नाही नाही मुद्द्याचं विशेष काही नाही आहे की कालच्या कुडाळ नगरपंचायतच्या निलंबनाबाबत थोड्याशा उलटसुलट चर्चा सुरू होत्या. तर जिल्हाध्यक्ष या नात्याने कुडाळ नगरपंचायतच्या नगरसेवकांचं, सहा नगरसेवकांचं केलेलं निलंबन हे भारतीय जनता पार्टीच्या घटनेच्या चौकटीत आहे, त्यामुळे ते बिलकुल रास्त आहे. आणि भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे, त्याला एक निश्चित अशी घटना आहे आणि या घटनेमध्ये जिल्हाध्यक्षांना काही अधिकार दिलेले आहेत, कारण ही अध्यक्षीय पार्टी आहे आणि ते अधिकार दिले, त्या अधिकाराचा वापर करून आपण निलंबनाची कार्यवाही सगळा सारासार विचार करून केलेली आहे. आणि असं करताना त्या अधिकाराबरोबर काही गाईडलाईन पण निश्चित असतात, तर त्याप्रमाणे ज्या वरिष्ठांशी चर्चा करायला पाहिजे. आमची भारतीय जनता पार्टीची रचना आहे, संघटन मंत्री आहेत, नंतर मग मंत्री आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, देवेंद्रजी आहेत, प्रदेशाचे सरचिटणीस आहेत, अशा सगळ्या लोकांशी चर्चा करून हा घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्ष म्हणून हा निर्णय एकदम रास्त आहे, त्याबद्दल कोणाच्या मनामध्ये काही किंतु परंतु असण्याचं कारण नाही.
तुमच्या निलंबनाच्या कारवाईनंतर निलेश राणेंनी एक पोस्ट केली, त्यात ते असं म्हणतात की जिल्हाध्यक्षांचा आदेश आम्ही मानत नाही, तर राणे साहेबांचा आम्ही आदेश मानतो.
असं आहे की निलेश राणे साहेब हे आमच्या महायुतीचे नेते आहेत आणि त्यांना या विषयात जे काय बोलायचं ते वरिष्ठांशी बोलतील. जिल्हाध्यक्ष म्हणून माझं जितकं काम होतं ते काम मी केलेलं आहे, कारण राणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतो, चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतो, जे जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. आणि राणेसाहेब हे राष्ट्रीय पातळीवर भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या वर्तुळामध्ये चांगलं मानाचं त्यांना मान आहे. आणि अशा पद्धतीने राणेसाहेबांच्या पक्षातून इतर पक्षात प्रवेश होणं किंवा राणेसाहेबांच्या पक्षामध्ये काही लोकप्रतिनिधी आणि यांचं वागणं जर पक्षहिताला शोभेचं नसेल, साजेसं नसेल, तर ती गोष्ट चुकीची आहे. त्यामुळे राणेसाहेबांचं प्रतिमा कुठे खराब होता नाही म्हणून आम्ही परोपरीने प्रयत्न करतोय, केलेले आहेत आणि यापुढे आपण करत राहू.
वैभव नाईक यांनी एक तुम्हाला एक सल्ला दिला आहे. ते असं म्हणतात की भाजपच्या प्रदेशात भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी निलंबनाची कारवाई केली, त्याला राणे समर्थकांनी केराची टोपली दाखवली. येणाऱ्या काळात राणेंना बघून सिंधुदुर्गातील भाजप ही शून्य आहे हे त्यांनी दाखवून दिलं आहे, याची जाणीव भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी ठेवावी एवढी त्यांना विनंती असं त्यांनी.
नाही, वैभव नाईक यांनी खरं तर भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत विषयाकडे किंवा महायुतीच्या अंतर्गत विषयामध्ये काही बोलण्याचं कारण नाही. त्यांनी त्यांचा जो पक्ष आहे, विरोधी पक्ष, तर त्याचं त्यांनी काम नित्यनियमाने वगैरे करावं आणि या दोघांमध्ये काही मोठे वाद होतील आणि आपलं काहीतरी फावेल विरोधी पक्षाचं, अशा प्रकारची स्टेटमेंट आहे. त्यामुळे ते काय फारसं गांभीर्याने जिल्हाध्यक्ष म्हणून घेण्याची मला गरज वाटत नाही.
व्हायरल होते.
राणे समर्थकांकडून असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कटकारस्थान करून राणे कुटुंबियांमध्ये विष कालवण्याचं काम भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्याकडून होत आहे, अशी अशा प्रकारची एक पोस्ट व्हायरल होते.
नाही नाही विषय असा आहे की पोस्ट करताना एक विचार केला पाहिजे की राणे साहेबांसारखं सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये एक नामवंत घराणं आहे ज्याचा कायम आदराने उल्लेख केला जातो आणि अशा कुटुंबामध्ये वाद निर्माण करण्याचं काम माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता ज्याच्याकडे जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी तो करण्याचं कोणतंही कारण नाही. कारण या सगळ्याच कुटुंबाबरोबर गेली गेले पाच वर्ष खरं तर आणि जिल्हाध्यक्ष आल्यानंतर अडीच वर्ष असं मी काम करतोय. सगळ्यांशी माझे चांगल्या पद्धतीचे संबंध आहेत. माझा विषय फक्त इतकाच आहे की पक्ष संघटनेमध्ये कुठलंही बेशिस्त वातावरण असता नये आणि पक्ष संघटना हा भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष आहे आणि तो एक नंबरचा पक्ष आहे. राणेसाहेब आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष आहेत, नितेश राणे पालकमंत्री आहेत. अशा पार्श्वभूमीवर त्याचा एक नंबर जो जिल्ह्यामध्ये आहे तर ती संघटना यापुढे तशीच राहिली पाहिजे, किंबहुना ती वाढली पाहिजे असा माझा प्रयत्न आहे आणि ते हा प्रामाणिक प्रयत्न जिल्हाध्यक्ष म्हणून मी करतोय. बाकी माझ्या मनामध्ये कोणाच्या विषयी आकस नाही किंवा काही नाही. जिल्हाध्यक्ष म्हणून काही कर्तव्य असतात, ती एक विश्वस्ताची जबाबदारी असते पक्ष सांभाळण्याची आणि ती मी माझ्या माहितीप्रमाणे मी ती प्रामाणिकपणे करतोय आणि जिल्ह्यातल्या सगळ्यांना ते माहीत आहे. त्यामुळे अशा पोस्टने काही फार काही साध्य होऊ शकेल असं मला वाटत
<clears throat> शेवटचा एक प्रश्न, मागच्या वेळेला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षांची जिल्हा प्रमुखांची तक्रार केला होता, आता निलंबनाची कारवाई यामुळे महायुतीमध्ये कटुता निर्माण होते असं आपल्याला वाटतं?
नाही. तर आमचा प्रयत्न असाच आहे की महायुतीमध्ये बिलकुल कठीणता निर्माण होता नाही, कारण राज्य ज्या पद्धतीच्या ज्या परिस्थितीतून चाललं आहे तिथे युतीचं सरकार चांगल्या पद्धतीने राहिलं पाहिजे, कारण युतीचं सरकार राहिलं तरच सर्वसामान्यांना चांगला न्याय मिळेल. त्यामुळे कटुता आमच्याकडून वाढली वाढवली जात नाहीये किंवा आम्ही त्यासाठी आम्ही उलट कटुता कमी करण्याचा प्रयत्न करतोय. आणि जिल्हाध्यक्षांबद्दल मध्यंतरी तक्रार आपण केली होती, त्याचं कारण असं आहे की या पक्षातले ज्याचे नेते स्वतः राणेसाहेब आहेत, तर राणेसाहेबांच्याच नेतृत्वाखाली सुरू असलेल्या पक्षाचे कार्यकर्ते फोडणं हे काम काही चांगल्या पद्धतीने हे चांगलं प्रकारचं नाही किंवा युतीच्या दृष्टीने चांगलं नाही, अशा अर्थाने आम्ही ती कंप्लेंट केलेली होती. त्यामुळे युतीमध्ये सलोखा राहावा असाच आमचा नेहमी प्रयत्न आहे आणि आम्ही त्यासाठी प्रयत्न करेल. फक्त युतीतल्या सगळ्याच घटक पक्षांनी या सगळ्याकडे थोडंसं लक्ष दिलं.